Kala Darpan News.
हुपरी नगर परिषदेला कायमस्वरूपी मुख्याधिकारी मिळावा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हुपरी शहर यांच्या वतीने हुपरी नगर परिषदेला कायमस्वरूपी मुख्याधिकारी मिळावा यासाठी माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे. शहर प्रमुख विनायक विभूते यांची माहिती. सध्या हुपरी नगर परिषदेमध्ये कायमस्वरूपी मुख्य अधिकारी नसल्यामुळे कोणाचेच पायपूस कोणाला राहिलेले नाही. प्रभारी चार्ज हातकणंगले येथील मुख्याधिकारी विशाल पाटील यांच्याकडे आहे. नगर परिषदेमधील सर्वच विभागातील अधिकारी व कर्मचारी हे निर्ढावलेले दिसत आहेत. पाणी पुरवठा, कर विभाग, दिवाबत्ती, बांधकाम, नगररचना अशा सर्वच विभागांमध्ये सावळा कारभार चालू आहे. गेली तीन ते चार महिन्यांपासून मुख्याधिकारी नसल्यामुळे व गेली दोन वर्ष झाली लोकनियुक्त बॉडी अस्तित्वात नसल्यामुळे यांना विचारणारच कोणी नसल्याने काही धाडसी खेळ हे अधिकारी व कर्मचारी खेळत आहेत. या खेळामध्ये हुपरीतील सामान्य जनता भरडली जात आहे. त्यासाठी कायमस्वरूपी तातडीने सक्षम मुख्याधिकाऱ्यांची नेमणूक करणे गरजेचे आहे. गेल्या तीन चार महिन्यांपासून हुपरी पालिकेला मुख्याधिकारी नसून या पालिकेचा कारभार प्रभारी मुख्याधिकाऱ्यांकडे असून ते हुपरी पालिकेत फिरकतही नाहीत. त्यामुळे हुपरी शहरातील विकासाची कामे ठप्प झाली आहेत. हुपरी पालिकेतील मुख्याधिकारी पदाची जागा गेल्या तीन चार महिन्यांपासून रिक्त असून आतापर्यंत त्याचा चार्ज विशाल पाटील मुख्याधिकाऱ्यांकडे प्रभारी कार्यभार दिला गेला. मात्र संबंधित अधिकारी आपल्या नेमणुकीच्या ठिकाणी राहूनच पालिकेचा कारभार पाहत आहेत. त्यामुळे हुपरी पालिकेचे दैनंदिन कामकाज हे विस्कळीत होत चालले असून नागरिकांची सर्वच विभागामधील कामे खोळंबली आहेत. विकासाची कामे ठप्प झाली आहेत. तसेच नगर परिषदेमधील सर्वच विभागांमधील अनेक गैरकारभार उघड येत आहेत. त्यात सर्वच विभागाच्या खाते प्रमुखांचा समावेश असल्याने त्या त्या विभागाचा कारभार वाऱ्यावर असल्याचे दिसून येत आहे. नागरिकांची कामे होत नाहीत. कर्मचाऱ्यांवर कोणतेही नियंत्रण राहिले नसल्याचा तक्रारी आता या निमित्ताने वाढत चालल्या आहेत. तरी तातडीने नगर परिषदेला कायमस्वरूपी मुख्याधिकारी द्यावा, अन्यथा नगर परिषद कार्यालय यांच्या दारामध्ये उग्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा शहर प्रमुख विनायक विभूते यांनी दिला. हे निवेदन माननीय जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थितीत माजी आमदार माननीय सुचित मिनचेकर, शिवसेना जिल्हाप्रमुख संजय चौगुले, माजी शहर प्रमुख रघुनाथ नलवडे, माजी ग्रामपंचायत सदस्य संभाजीराव हांडे, तसेच विभाग प्रमुख अमोल देशपांडे, शहर संघटक प्रमुख सुहास माने, संजय पाटील, कृष्णात हलसवडे, विशाल पाटील, संदीप भडारे, वैभव लायकर, नितीन काटकर, टब्बू रावण, सुनील चांगवडे उपस्थित सर्व शिवसैनिक उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.